नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव दीपक रामराव राठोड आहे. मी सध्या जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर येथे वरिष्ठ सहाय्यक या पदावर कार्यरत आहे. मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सन 2015ला चालू केला होता. त्यावेळेस मला इंग्रजी हा विषय खूप अवघड जायचा. त्यावेळेस मी जेव्हा इंग्रजी क्लासेसची पुणे येथे चौकशी केली होती, त्यावेळेस मला बागल सरांचे नाव सर्वांकडून समजले. त्या तदनंतर मी बागल सरांचा इंग्रजीचा क्लास केला व वरिष्ठ सहाय्यक या पदाची परीक्षा दिली. सरांच्या क्लासमुळे मला त्यावेळेस 25 पैकी 24 मार्क पडलेले होते आणि माझं फक्त एका जागेवर सिलेक्शन झालं आहे. हे सिलेक्शन हे फक्त बागल सरांच्या इंग्लिशच्या क्लासेसमुळे झाले असे मला वाटते. आणि आज सरांनी ज्या विद्यार्थ्यांना इंग्रजीची अडचण वाटते अशांसाठी एक पुस्तक पण काढलेलं आहे टॉपिक वाईज. हे पुस्तकही मी वाचलेलं आहे. खूप सुंदर असं पुस्तक आहे आणि मला वाटते की तुम्हाला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना या पुस्तकाचा जरूर फायदा होईल आणि तुम्ही याचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.